मी तरी मगाशी मला वाटतं निवेदकांनी दिव्यांग किंवा दृष्टीहीनांबाबत सांगितलं, पण माझं स्वतःचं मत हे कालही होतं, आजही आणि उद्या तेच आहे की ज्यांच्याकडे दृष्टी नाही पण त्यांच्याकडे आपल्यापेक्षा अधिकची दूरदृष्टी आहे. आणि म्हणून खरं तर जाई मॅडम, तुम्ही ज्या पद्धतीनं जे सरकारला शक्य झालं नाही, जे सरकारच्या लक्षात आलं नाही, ते मॅडम तुम्ही केलं आहे. तुमच्या कार्याला देखील मनापासूनचा सलाम आहे. खरं तर जितूभाऊ बिडवई आणि डिसेंट फाउंडेशन, मी सहज गुगलवरती शोधलं डिसेंटचा अर्थ काय. डिसेंटचा अर्थ आहे सभ्य. हे खूप चांगल्या पद्धतीनं सभ्यतेनं जनमानसाची सेवा करण्याचं काम जितूभाऊ करतात. चेअरमन साहेब, आपल्यासारखी माणसं राजकारणात येऊन समाजसेवा करण्याचा प्रयत्न करतात. जितूभाऊ आजपर्यंत राजकारणात कुठंच नाही, पण त्यांच्या इतकी सेवा केवळ दिव्यांग नाही, वृद्ध, लहान मुली, लहान मुलं, समाजातल्या प्रत्येक घटकाला सेवा देण्याचं काम डिसेंटच्या माध्यमातून आदरणीय जितूभाऊ, महेंद्र भाऊ, त्यांची सारी टीम करते. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देत असताना केवळ लोकांसाठी नाही तर सामाजिक दायित्व सांभाळून आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये अलीकडच्या काळामध्ये कॅन्सरचे रुग्ण वाढायला लागलेत आणि त्याचं मूळ कारण काय, तर आपल्या भागामध्ये जी प्रगतशील शेती ज्याला आपण म्हणतो दीपकराव, त्याच्यामध्ये आपण जो प्रचंड प्रमाणामध्ये पेस्टिसाईडचा विषारी घातक वापर जो करतोय त्या सगळ्याचा दुष्परिणाम आपल्या शेतीवर आणि आपल्या जीवावरती, माणसांवरती, प्रकृतीवरती किती होतोय हे ओळखून जितूभाऊ तुम्ही लोकांना त्या कामी सेंद्रिय शेती करण्याकरता प्रवृत्त करताय. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद. खरं तर पंकज महाराज, जिल्हा परिषदेला आम्ही असताना दुर्दैवाने आमच्या काळामध्ये आदरणीय आर आर आबांचं निधन झालं होतं आणि सगळ्या आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना माहिती आहे, कुणी ज्येष्ठ व्यक्तिमत्व गेलं तर त्याच्यावरती थोडा वेळ देऊन त्याच्याप्रती ऋण व्यक्त करण्याची एक प्रथा आमच्या जनरल बॉडी मिटिंगमध्ये असते. त्यावेळेला अनेकांनी हे मत व्यक्त केलं की आर आर आबा तंबाखू खायचे म्हणून त्यांना कॅन्सर झाला. नंतर मी बोलायला उठलो, मी स्पष्टपणाने सांगितलं, मी डॉक्टर नाही, मी वैद्यकीय क्षेत्राशी संबंधित नाही, पण माझी खात्री आहे केवळ तंबाखूमुळं आर आर आबांना कॅन्सर झाला हे मानायला मी तयार नाही. त्याचं कारण असं आहे की माझ्या आजोबांनी, आपल्या सगळ्यांच्या आजोबांनी, पंजोबांनी पोत्यानं तंबाखू खाल्लेली आहे, त्याच्यामुळे केवळ तंबाखूनं कॅन्सर होतो हे मानायला मी तयार नाही. आपण शेतीमध्ये जे विषारी द्रव्य वापरतो आणि त्याचा दुष्परिणाम आपल्या शरीरावर होतो. आणि त्या काळात जिल्हा परिषदेने एक योजना चालू केली होती नेते, प्रत्येक जिल्हा परिषद गटामध्ये साधारणतः 55,000 रुपये द्यायचे, त्याला ऑर्गॅनिक फार्मिंग सुरू करायला लावायचे, एक देशी गाय देवदची द्यायची, हा प्रकार किंवा ही योजना सुरू केली होती. आज ती योजना चालू आहे की नाही मला माहीत नाही, पण त्या काळात त्या काळातले आमचे जे शिव होते उमाप साहेब, त्यांनी ती योजना सुरू केली होती. नंतरच्या काळामध्ये ती खरं तर अजून पुढे जायला पाहिजे होती. आजही आपल्या तालुक्यामध्ये नाही तर आपल्या राज्यामध्ये या योजनेची गरज आहे. मला वाटतं जितू भाऊ, आपण जे काम करताय प्रचंड व्हिजन आहे, प्रचंड दूरदृष्टी ठेवून आपण काम करताय. तुमच्यासारख्या माणसांची समाजाला खूप मोठी गरज आहे आणि दिव्यांग बंधूंना एक खूप मोठा आधार द्यायचं काम जितू भाऊ आपण करताय. गेल्या अनेक वर्षापासून अनेकांना आधाराची काठी, सायकल या सगळ्या गोष्टी, खूप साऱ्या गोष्टी देण्याचं काम जितेंद्रजी आपण डिसेंटच्या माध्यमातून करताय. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देत असताना गणपती बाप्पा करो आपल्या हातून हे असं काम पुढं चालू राहण्यासाठी तुम्हा सगळ्यांना मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना तुमचंही आरोग्य खूप चांगल्या पद्धतीनं राहावं, गणपती बाप्पानं आपल्याला निरोगी निरामय आयुष्य द्यावं. आणि खरं तर डिसेंट फाउंडेशनच्या माध्यमातून हे काम करत असताना सरकार म्हणून आपण व्यासपीठावर बसलेल्या आपल्या सगळ्यांची देखील खूप मोठी जबाबदारी आहे. मला माहीत नाही त्या जबाबदारीला आपण किती खरं उतरतोय. आपली जबाबदारी म्हणजे आपण फक्त सरकारवर अवलंबून राहतो, सरकारच्या काय योजना येतील त्याच बघतो. पण जितू भाऊंसारखा आमचा एक तरुण सहकारी वेगवेगळ्या माध्यमातून कंपन्यांचे CSR असतील किंवा वेगवेगळ्या माध्यमातून काही दाते असतील त्यांना एकत्र करून या दिव्यांग बांधवांना मदत करण्याचं काम जितू भाऊ तुम्ही करता. तुम्हाला मनापासूनचे धन्यवाद देतो. पुन्हा एकदा दिव्यांग बांधवांना आपण आता हडबडून जायची गरज नाही. जितू भाऊंसारखा एक सहकारी, डिसेंटसारखी एक संस्था म्हणजे चांगल्या पद्धतीनं तुम्हाला मदत करायला पुढे येते. तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा मनापासूनच्या शुभेच्छा देत असताना डिसेंट फाउंडेशनला देखील मनापासूनच्या शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुराय.